शेतकरी बंधूंनो, 5 HP all in one Indian power tiller mini tractor या एकाच मशीनला वखर, कुळव, मोगडा, पास, कोळपे, रेजर, पेरणी यंत्र, फवारणी यंत्र हे सर्व अवजारे तुम्ही जोडू शकता. तर कापूस, तूर वखरणी असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कोळपणी, पेरणी, फवारणी ही सर्व कामे तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. 5 HPचं टेक्समो कंपनीचं डिझेल इंजिन आपण याला जोडलेलं आहे. तर एक तासाला साधारणतः अर्धा लिटर डिझेल याला लागते आणि 2 तासात 1 एकर रानाची कोळपणी किंवा वखरणी तुम्ही या पॉवर टिलरच्या माध्यमातून करू शकता. फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची आपण बनवली आहे. तर चाकांमधलं अंतर तुम्हाला ॲडजस्ट करता येते. तसेच पाठीमागं जे अवजारं जोडलेले आहेत, आता हे तिरी आणि वखर आहे किंवा मोगडा पाळी, हे पेरणी यंत्र आहे. पेरणी यंत्र पण ॲडजस्टेबल आहे. त्याला खत आणि बियाणं असलेलं धरती कंपनीचं पेरणी यंत्राची पेटीवरती जोडलेली आपण. हे कोळपणी यंत्र दोन पासवाला बनवतो, त्याला पण ते पण पूर्ण ॲडजस्टेबल आहे. तर तुमच्या गरजेनुसार हवी तशी अवजारे बनवून मिळतील. Indian Agro Industries, Chakan, Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग जर केली तर डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा. कापूस, तूर वखरणीसाठी तसेच सोयाबीन, ज्वारी, हरभरा पेरणी, कोळपणीसाठी एक नंबर मशीन आहे. तर फॅब्रिकेटेड बॉडी वगैरे अतिशय मजबूत या ठिकाणी बनवतो, कारण आपण स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असलं तर आम्हाला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. तर पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. तर हे पेरणी यंत्र जे आहे त्याला खत आणि बी तुम्ही सोबतच पेरणी करू शकता. एक खताचं एक बॅच आणि एक एक नळी, ज्याच्या माध्यमातून तुम्ही तूर वगैरे जर तुम्हाला पेरायचे असेल तर ते तुम्ही पेरू शकता. अवजारं जे आहे ते तुम्ही मजबूत जर बघितलं तर एकदम अतिशय मजबूत आणि कम्प्लीटपणे ॲडजस्टेबल अशा क्वालिटीचे अवजार आपण या ठिकाणी बनवलेत. तर ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. सर्वच कामे करणारा, किंमत कमी व सर्व कामांची हमी असा हा all in one Indian power tiller mini tractor आहे. तर शेतकरी बंधूंनो, कंपनीला भेट दिल्यानंतर लाईव्ह डेमो वगैरे स्वतः पाहू शकता आणि ऑनलाईन जर तुम्हाला याची पूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर पाहिजे असेल तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. तर Indian Agro Industries, Chakan, Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा आणि अधिक माहितीसाठी संपर्क साधा. आपला जो नंबर आहे त्या नंबरला 9699100225, 9699100225. तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो.